हाय माणसांनो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आजच्या या व्लॉगमध्ये. आता तर आपण फिरतोय रानावनाने, तर का कशाला ते आपण नंतर बघू. पण आता आपण एक व्हिडिओ बनवायचं ठरवलं की गावाकडं राहण्याचा फायदा काय असते ते. तर गावाकडं राहण्याचा फायदा आता तुम्ही बघू शकता. ही आहे आमच्या इथला परिसर. हे बघा सगळं डोंगर झाडी कसं आहे गावात. हा, तर गावाकडं राहण्याचं मेन फायदा बरंच आहे. हा, मला कुठं जायला लागत नाही डोंगराव कुठं काय, सगळं आहे आमच्याकडं. ही डोंगर ही सगळं आमचं, ही झाडं झुडपं. ती तिकडे एक बघा कारखाना दिसतो, तो आहे बारामती ॲग्रो. तिकडून आमचा सूर्य निघतो आणि तसाच इकडं येऊ, तसाच इकडून इकडून येऊन इकडं इकडल्या डोंगराच्या मागं जाऊन लपतो बघा इकडून. ही आमचा सनसेट पॉईंट बघा ही काढला. आणि आता का नाही, ही आहेच रानमेवाचा दिवस. रानमेवा म्हणजे काय, बोर बिर चिचा फिचा हे सगळं आलं. आता गावावर राहण्याचा ह्यो मोठा फायदा, जिकडं बघाव तिकडं बोर. चाललं नाही की तवर बोराचं झाड आलं, एवढी गोड बोर म्हणा ना की सांगायलाच नको. ही आमचं सगळी झाडं झुडपं सगळं जंगल आहे जंगल. ही एवढी कमरेला लागतील एवढी मोठी मोठी गवत. आणि असल्या गवतात फिरणं म्हणजे वाघाचं काळीज लागतं. हां, बाबा कुठनं कधी येईल काय सांगू शकत नाही, पण चालावं तर लागतंय ना. हे बघा रस्तं आमचं, हे आहे आमचं रस्तं आणि हे आहे मी. हे ताकद ताकद कमी नाही आपल्याकडं, ताकदीने लय मोठा पैलवान. हा. इकडं बघा तरस बिरस सगळे असतं, जंगलात असतं तसं. हा, लय मोठा जंगल आहे आमचं हे. तिकडं बघा गाव आहे तिकडं कळलं. इतर लय थोडे तुम्हाला त्या डोंगरावर गेलो दुसरा व्हिडिओ दाखवतो मी. आता ह्याच्यात एवढंच बघा, तिकडे गेलं तुम्हाला अख्खा परिसर दाखवतो. मग म्हणताला आमच्याकडे पण डोंगर आहेत का नाही. चला बास करूया, एवढा व्लॉग लय झाला आजच्या पुरता. ठेवा ठेवा चला.